तीन लाख अठरा हजार रुपयाचे मुद्देमालासह अवैध दारूसाठा नवापूर पोलीस पथकाने ताब्यात घेतला. दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली. आमलीफळी तीन टेंबा, तालुका नवापूर येथे हरीश मावची यांचे शेतातील झोपडीत अवैधरित्या देशी दारूचा साठा करून ठेवला असून तेथून गुजरात राज्यात विक्रीकरता घेऊन जाणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार नवापूर पोलीस पथकाने बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास बातमीत नमूद ठिकाणी छापा टाकून पाहणी केली असता सदर ठिकाणी दोन मोटरसायकलसह मेहुल राकेश नायका, राहणार तीन टेंबा, तालुका नवापूर, अतुल मुंगा गामित, राहणार पटेल फडिया, उच्छल, गुजरात हे संशयितरित्या मिळून आले. त्यांना विचारपूस करून त्यांच्यासह शेतातील झोपडीत झडती घेतली असता झोपडीत देशी दारूचे पन्नास बॉक्स मिळून आले. सदर देशी दारू बॉक्स बाबत त्यांच्याकडे विचारपूस केली असता मुद्देमाल आम्ही दोघे व आकाश मावची, राहणार आमलीफडी, तीन टेंबा, तालुका नवापूर व सुरेंद्र उर्फ सुंदर यांनी मिळून आणलेबाबत त्यांनी सांगितले. त्यानुसार नवापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर तीनशे सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई, त्र्याऐंशी, शहाऐंशी अन्वयावर नमूद आरोपी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात तीन लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई श्री श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे, पोलीस हवालदार दादाबाई वाघ, पोलीस हवालदार दिनेश वसुले, पोलीस नाईक प्रेमचंद जाधव, पोलीस शिपाई रणजित महाले चा पोलीस शिपाई किशोर वळवी यांच्या पथकाने केली आहे. लोकशाही हक्क न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. सुनील वाघ, सहसंचालक, नवापूर.